नमस्कार, मी शीतल. कशा आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर मी बनवणार आहे Modak. Modak बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी पुरेसं आहे. त्यानंतर यामध्ये आपण तूप टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही पीठ जास्त घेतलं आहे तांदळाचं तर पाणीसुद्धा जास्त लागणार. जर एक ग्लास पीठ घेतलं तर एक ग्लास पाणी लागते. आता हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकूया आणि पीठ टाकताना नेहमी हलवत राहायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी झाली नाही पाहिजे. आणि याला छान आपल्याला हटून घ्यायचं आहे, पूर्ण घट्ट होईपर्यंत. लवकर घट्ट होते. हे बघा, छान घट्ट झालेलं आहे. आता याला झाकून एक वाफ काढून घेऊया आपण. जास्त वेळ नाही शिजवायचं, फक्त एक वाफ काढायची आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया. बस दोन मिनिटात रेडी झालेला आहे. हे काढून घेऊ. आता याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आणि याला थंड व्हायसाठी थोडं बाजूला ठेवूया आपण. हे थंड होईपर्यंत आपण सारण तयार करूया. सारण बनवण्यासाठी एक चमच तूप घेतलेलं आहे मी. नंतर यामध्ये आपल्याला खोबरखीस टाकायची आहे. खोबरखीस थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची. त्यानंतर यामध्ये गूळ टाकूया. खोबरखीस आपण एक वाटी घेतलेली आहे आणि गूळ एका वाटीला थोडासा कमी आहे, पाऊण वाटी समजा. आता याला छान गूळ पातळ होईपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वेलची पूड टाकूया. आता याला छान घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं झालेलं आहे. आता आपण Modak करूया. आपलं पीठसुद्धा थंड झालेलं आहे. एकदा परत चुरून घ्यायचं आहे आणि आता याचे आपण Modak वळूया. Modak वळण्यासाठी मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. आता याचा गोल गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला पहिले. हे बघा, अशा प्रकारे गोळा करायचा आहे. आता याची छान पारी बनवायची आहे, हातानेच बनवायची. जर तुम्ही लाटून बनवायची असेल तर लाटूनसुद्धा बनवू शकता. आणि हे बघा, कळ्या अशा पाडायच्या आहे. दोन बोट बाजूनं आणि एक बोट मंदात टाकून त्याच्या कळ्या पाडायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसत नसतील उजेडामुळं, पण हे बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे कळ्या पाडायच्या आहेत आपल्याला. हे बघा, माझ्या सगळ्या कळ्या पाडणं झालेल्या आहे. सात आठ पडलेल्या आहेत कळ्या. हे बघा, उजेड जास्त असल्यामुळं तुम्हाला दिसत नाही आहे. आता यामध्ये सारण भरूया आणि सारण भरल्यावर हलक्या हातानं हे सर्व कळ्या जोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. एकदम दाबून नाही जोडायचं, नाही तर मग ते कळ्या सगळ्या मोडून जातात. हलक्या हलक्या हातानं जोडून घ्यायचे आहे.
आणि हे बघा, आपलं मोदक तयार आहे. कळ्या भरपूर पडल्या पण ते उजेडामुळं तुम्हाला दिसत नाही आहेत. आणि माझे मोदक बनवून झालेले आहेत. मी जास्त नाही बनवले, पाचच बनवले आहेत. आता हे वाफून घ्यायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे जर चाळणी असेल तर तुम्ही चाळणीमध्ये ठेवा, नाहीतर तुम्ही इडली पात्रामध्ये ठेवलं तरीही चालेल. मी इडली पात्रामध्ये ठेवून दाखवते तुम्हाला. पहिले पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर इडली पात्राला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते त्याला चिटकले नाही पाहिजे. आता आपल्याला हे मोदक यामध्ये ठेवायचे आहेत. आणि आता हे आपण गॅसवर ठेवूया. आणि जास्त वेळ आपल्याला याला शिजवायचं नाही आहे, फक्त पाच दहा पाच दहा मिनिटच, कारण जास्त वेळ जर तुम्ही याला वाफवलं तर हे मोदक नंतर मग काही वेळानंतर वातड होतात, नरम लागत नाही, तर त्याच्यामुळे हे जास्त आपल्याला वाफवून घ्यायची नाहीत. फक्त पाच दहा मिनिटच याला वाफवायचं आहे. आणि हे बघा, आपले मोदक तयार आहेत. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला हे मोदक? आवडलेच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye and thank you.